नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. 11 मे ही सायंकाळची वेळ. आज मध्यरात्रीपासून महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस आपणाला दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण बनून विजांच्या कडकडाटासहित, ढगांच्या गडगडाटासहित हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येईल. हा पाऊस उद्या आपणाला वाढताना दिसून येईल. आज मध्यरात्रीच्या नंतर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, धाराशिव या जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. उद्या कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ तसेच महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता. मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये उद्या आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. सोलापूर, सांगली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात आपणाला उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा दिसून येण्याची शक्यता. 12 मे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, करमाळा, बार्शी, पंढरपूर, तुळजापूर तसेच मंगळवेढा तालुक्यातील अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. 12 मे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, वाळवा, जत, कवठेमंकाळ या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या अनेक भागात आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसे या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.